गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीत मानाचे स्थान असणाऱ्या पंढरपुरातील धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडात 1.5 कोटींपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नारायण सुरवसे यांनी पत्रकार परिषद घेत केला होता. त्याचबरोबर पंढरपूर प्रथम वर्ग जिल्हा न्यायालयात खाजगी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीची दखल घेऊन न्यायालयाने पंढरपूर शहर पोलिसांना 202 प्रमाणे चौकशीचे आदेश दिलेत असंही म्हटलं जात आहे. एकूण 11 लोकांवर भादवी कलम 406, 420, 467, 468 यासह 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असल्याचं सांगण्यात आलं होतं. तर आज बुधवार दिनांक 15 मे रोजी पंढरपुरात धोंडोपंत दादा मठ येथे या संस्थेची संबंधित अरुण बापू पाटील राहणार बिदर कर्नाटक, तानाजी शिवाजी होळकर मुक्काम पोस्ट होळे बुद्रुक पंढरपूर यांच्यासह संस्थेचे इतरही काही कथित विश्वस्त व भाविक यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला असून आम्हास कोर्टाकडून कुठलेही समन्स अथवा नोटीस आलेली नाही. तसेच नारायण सुरवसे यांनी केलेले आरोप हे खोटे आणि दिशाभूल करणारे असून संस्थेची बदनामी करणारे आहेत. संस्थेचे विश्वस्त मंडळाने बहुमताने आमच्याकडे जबाबदारी सोपवली असून आम्ही संस्थेच्या हिताचे अनेक कामे करीत आलेलो आहोत. वैकुंठवासी संत धोंडोपंत दादा यांच्याप्रती श्रद्धा असलेले भाविक अनेक राज्यात आहेत आणि त्यांच्या आमच्यावर मोठा विश्वास आहे. संस्थेचा कारभार अतिशय सुरळीतपणे सुरू असून नारायण सुर्वे आणि इतर काही जण संस्थेच्या हितास बाधा पोहोचवणारे कृत्य करीत बदनामी करत असल्याचा अरुण पाटील यांनी म्हटलं आहे. धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडाबाबत सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे संत धोंडोपंत दादा यांचे परंपरागत भाविकात मात्र मोठी नाराजी व्यक्त होऊ लागली आहे.
मी अरुण बापूसाहेब पाटील, मुक्काम पोस्ट एकंबा, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक विभाग. धोंडोपंत दादा संस्थान या संस्थेचा 2012पासून अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. परत 3/12/2019 रोजी या तारखेस सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय सोलापूर माननीय यांनी आम्हाला कोर्टामध्ये बोलावून आमची विश्वस्त म्हणून 15 लोकांची रितसर निवड केलेली आहे आणि बहुमतानं मी अध्यक्ष म्हणून आणि श्री तानाजीराव शिवाजीराव होळकर हे उपाध्यक्ष म्हणून आम्ही 2019पासून व्यवस्थितरित्या कारभार पाहत आहोत. आणि आता 15पैकी 2 सदस्य मयत आहेत, तर 13पैकी 10 सदस्य आमच्या बाजूनं आहेत आणि कुठलाच वाद नाही. आम्ही सर्व बाहेरचे लोक मोठ्या श्रद्धेनं भाविक प्रत्येक यात्रेला महिन्याच्या वारीला येतो. आम्ही प्रत्येक यात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघी वारी सगळ्या चारी यात्रा मोठ्या उत्साहानं साजरा करतो. आमच्या कर्नाटकातनं ह्या मठामध्ये माघी वारीला 2 दिंड्या येतात आणि जवळपास 4,000 ते 5,000 लोकं येतात कर्नाटकातून. खूप श्रद्धेनं एक भावनिक आमचं इथं हे आहे, श्रद्धास्थान आहे. धोंडोपंत दादा म्हणजे घराघरामध्ये आम्ही देवाची पूजा, देवापेक्षाही जास्त दादांचं मान आमच्या ह्याच्यामध्ये ठेवून हां.
कालची घटना सांगा.
आणि काल हे सगळं चालू असताना <clears throat> काल 14 मे 2024 रोजी तथाकथित तोतिया अध्यक्ष म्हणून नारायण त्र्यंबक सुरवशी यांनी सोलापूर येथे पत्रकार परिषद घेऊन आमच्याच एका विश्वस्ताला हाताशी धरून पत्रकार परिषद घेतली. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी नारायण त्र्यंबक सुरवशे धोंडोपंत दादा संस्थान पंढरपूर ये 422 या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि हे लोक जे आता कार्य करतात, हे जे बोर्ड लावून कार्य करतात, हे चोर आहेत, यांची निवडच झाली नाही असं चक्क सांगून त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि लाखो रुपयाचा अपहार केला आम्ही म्हणून 2000पासनं काय काय खोटे नाटे आरोप करून त्यांनी आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावलेले आहेत. हे सहसा हे निव्वळ खोटं आहे. एक दोन वेळेस असंच आम्हाला इन्क्वायरी आल्या, सहाय्यक धर्मायुक्ताकडनं पत्र आलं, आम्ही वेळोवेळी ऑडिट रिपोर्ट वगैरे सगळं रेकॉर्ड आम्ही त्यांना सादर केलेलं आहे आणि सगळं त्यांचं समाधान झालेलं आहे आणि आमच्यावर कुठलाच आरोप नाही किंवा आमच्यावर कुठला दोष नाही, कुठली फिर्याद नाही. तर आता याच्यानंतर आम्ही ज्यांनी तोतिया त्यांनी अध्यक्ष म्हणून जे आमच्यावर आरोप केलेले आहेत त्यांनी अध्यक्ष म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहेत आणि आमची संस्थेच्या विश्वस्त लोकांची, माझी अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि बाकी विश्वस्तांची जी त्यांनी काही आमच्यावर बदनामी केली आहे त्यांच्यावर आम्ही निश्चित आबरू नुकसानीचा दावा, फौजदारी दावा ठोकणार आहोत.
आळे देखील सांगा.
आणि यांनी असंच 2017
19.
आळंदी येथे त्यांचा अधिकार नसताना नारायण त्र्यंबक सुरवसे आळंदीमध्ये जाऊन दानपेटी फोडली होती, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. आळंदी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. त्यांनी हायकोर्टातून अजून जामीन देखील केलेले नाही.
दरोड्याचा गुन्हा.
दरोड्याचा गुन्हा आहे, ते पण तुम्हाला आम्ही डॉक्युमेंट देतो. आणि 2012पासून आमच्यावर कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही किंवा कुठलीही आमच्यावर केस झाली नाही. त्यांच्यावर ऑलरेडी दरोड्याची केस आहे एक.
भाविकाची दिशाभूल करून,
भाविकांची दिशाभूल करून आमच्याबद्दल प्रचंड गैरसमज तयार करून पंढरपूर म्हणा किंवा एक काहीतरी हां, ते देणगा गोळा करतात, काही लोकांना हाताशी धरून पंढरपूर, कोकण, मुंबईमध्ये जातात, देणग्या गोळा करतात.
देणग्या गोळा करतो म्हणा साहेब.
आणि उलट आमच्यावरच, आम्ही तर रीतसर विश्वस्त आहोत, आम्हाला अधिकारच दिलेला आहे घटनेनं आणि किंवा कार्यालयानं, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना आमची निवड केली आहे. आम्हाला इथलं सगळं देणग्या घेणे, धान्य हे विक्री करणे किंवा धान्य जमा करणे, पंक्ती चालवणे आमचा अधिकार आहे, म्हणजे विश्वस्तांचा. आळंदीचं बांधकाम केलं, देहूचं बांधकाम केलं, आम्ही वर 18-22 लाखाचं सोलारचं काम केलेलं आहे. सोलार महिन्याला आमचे 50 ते 60 हजाराचं लाईट बिल येत होतं. तर एवढं सगळं काम व्यवस्थित करत असताना आमची बदनामी केली आहे, त्याबद्दल आम्हाला खूप दुःख आहे. आणि तुम्ही आलात, आमची व्यथा जनतेसोबत. नारायण त्र्यंबक सुरवसे अध्यक्ष म्हणून त्यांनी काल जे पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर खोटे नाटे आरोप केलेले आहेत, त्याला निश्चित आम्ही कोर्टामध्ये जाऊन त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करणार. आणि ह्या फडाचे ट्रस्टी तेलंगणापासून आहेत, मी अध्यक्ष कर्नाटकचा आहे, भांडूर माझं गाव आहे, माझं नाव अरुण बापूसाहेब पाटील आहे. 2012पासून मी अध्यक्ष आहे आणि चांगला कारभार करतो म्हणून हे सगळे पंढरपूर परिसर फेर परत कोर्टानं आयुक्तांना.
पुन्हा 19ला फेरनिवड केली सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी.
माधव स बोराळे, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सोलापूर यांचा तो आदेश आहे. तो आदेश इंटॅक्ट आहे. हेच 15 लोक आहे. 15 लोकांचा बोर्ड इथं मठामध्ये लिहिलेला आहे. जे चॅरिटी कमिशनरने ट्रस्टी म्हणून जाहीर केलेले आहेत त्यांच्या नावाचा बोर्ड इथं लिहिलेला आहे. नाही.